नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नगर परिषद पाथरी, जिल्हा परभणी, दिनांक 14/9/2025 रोजी पाथरी नगर परिषदेसमोर 4 दिवसापासून चालू असलेल्या आमरण उपोषणाला आज दिनांक 18/9/2025 रोजी सुटले आहे. पाथरी नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांनी उपोषणकर्ते शेख खदीर शेख ख्वाजा उर्फ बापू समाजसेवक यांना लेखी आश्वासन दिले. त्यानंतर समाजसेवक शेख कदीर यांनी आपलं उपोषण मुख्याधिकारी यांच्या हस्ते पाणी पिऊन सोडले. उपोषण सुटल्यानंतर समाजसेवक शेख खदीर उर्फ बापू यांनी पाथरी शहरातील नागरिकांचे आभार मानले. पाथरी शहरातील नागरिकांनी समाजसेवक शेख कदीर यांची भरपूर साथ दिली हे म्हणायला काय हरकत नाही. येणारी पाथरी नगरपरिषद निवडणुकीत तर शेख खदीर बापू यांना पाथरी शहरातील जनता नगरसेवक म्हणून शेख कदीर निवडून देतील अशी चर्चा सुरू आहे. शेख कदीर यांनी सर्व समाजासाठी न्याय हक्क मिळवून देण्यासाठी खूप संघर्ष केला. तसेच पाथरी नगर परिषद मनमानी कारभाराविरोधात अनेकदा आवाज उठवला. यावेळी शेख कदीर यांनी एक मोठे काम केले. पाथरी शहरातील नागरिकांसाठी त्यांची मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 4 दिवस पाथरी नगर परिषदेच्या विरोधात आमरण उपोषण केले आणि आज दिनांक 18/9/2025 रोजी शेख कदीर यांच्या आमरण उपोषण सुटले. तसेच त्यांच्या संघर्षाला यश मिळाले. शेख कदीर अनेक समस्या घेऊन उपोषणाला बसले. समस्या पाथरी शहरामध्ये मोकाट कुत्रे, डेंग्यू व घाण कचरा ढिगार अनेक मुद्दे घेऊन उपोषणाला बसले होते. समाजसेवक शेख कदीर पाथरी शहरातील नागरिकांनी शेख कदीर यांचे कौतुक केले. प्रतिनिधी परवेश शेख, परभणी.
ज्या समस्या आहेत शहरातील, आरोग्यविषयक असो किंवा डास प्रतिबंधक असो किंवा मोकाट कुत्र्यांच्या किंवा जनावरांच्या संबंधित इतर सर्व समस्यांबाबत त्यांनी एक 4 दिवसापूर्वी उपोषण केलं होतं, त्याच्यामध्ये सुरुवात केलेली होती. या उपोषणाची दखल प्रशासनाने अत्यंत गांभीर्यपूर्वक घेतलेली आहे आणि या अनुषंगाने आजच मी आज पाथरीचा आज मी चार्ज घेतलेला आहे परत एकदा. तर आजच मी जे आपलं कुत्र्याचं निर्बीजीकरणाचं जे टेंडर आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आपण ते आज लगेच प्रकाशित केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपली 8 ते 10 दिवसात वर्क ऑर्डर होऊन आपण एक पुढील एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्या कुत्र्यांची नसबंदी करून पाथरी शहरातील जे मोकाट कुत्र्यांचा त्रास आहे तो कमी करण्याची आम्ही प्रशासनातर्फे हमी देतो. दुसरी बाब याच्यामध्ये महत्वाची आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस पाहता डासांचा प्रादुर्भाव शहरात वाढत आहे, पण डासांचा प्रादुर्भाव हा पाणी साठलेल्या ठिकाणी वाढत आहे. तर या ठिकाणी आम्ही फॉगिंग मशीन तात्काळ उपलब्ध करून येत्या सोमवारपर्यंत पूर्ण पाथरी शहरामध्ये दूर फवारणी करणार आहेत आणि एकदाच नाही तर हे राऊंड आमचा चालूच राहणार आहे जोपर्यंत आपल्याला मच्छरांचा पूर्णपणे बंदोबस्त पाथरी शहरातील होत नाही. त्याचबरोबर सात रोग प्रतिबंधक औषधांची फवारणी सुरू करण्यात आलेली आहे पाथरी शहरात. तसेच आता स्वच्छतेच्या बाबतीत जे आमच्या घंटागाड्या किंवा जे नालीवरचे जे सफाई कामगार, जे खदीर साहेबांनी आता सांगितलं की ते व्यवस्थित काम करत नाही, तर त्यांचं काम कशा रीतीनं चांगल्या पद्धतीनं होईल आणि पाथरीकरांचं कसं समाधान होईल, त्या दृष्टीनं प्रशासन यापुढे प्रयत्न करणार आहे आणि निश्चितच त्याला पाथरीकर सुद्धा चांगला प्रतिसाद देतील याची मी हमी बाळगतो. पाट कुत्र्यांच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाच्या ज्या निर्देश आहेत त्याच्यानुसार आपण निर्बीजीकरणाची प्रक्रिया पार पाडू आणि त्याची संख्या कमी करू. त्याच्यात जे रेबीज डॉग आहेत ते वैद्यकीय सल्ल्यानं आपण त्याचा योग्य ते बंदोबस्त करू.
सीओ साहब का शुक्रिया अदा करना चाहता हूँ और पाथरी के लोगों का भी. पाथरी के लोगों ने जो मुझे इतनी मोहब्बत दी, इतना प्यार दिया ये 4 दिन के अंदर और मुझे कमजोरी महसूस नहीं होने दी, एक हिम्मत दी, ताकत दी और मैं पाथरी का जिंदगी भर शुक्र अदा करना चाहता हूँ. और मैं सीओ साहब का भी, गुट्टे साहब का भी शुक्र अदा करना चाहता हूँ कि उन्होंने मेरे इस निवेदन की दखल ली. भले मेरे 4 दिन परेशानी हुई, पर मेरे गांव की प्रॉब्लम सॉल्व करे. और मैं साहब से एक रिक्वेस्ट है मेरी कि जितना हो सके कुत्तों का पहले करो साहब, एक हो गया और सफाई का. और जो तुम्हारे जो कर्मचारी जो सफाई कर रहे साहब, तो उन्होंने जैसा नाली है ना, ऐसा ऊपर ऊपर के निकालते, खर्र खर्र ऐसा नहीं निकालते. ये भी वो आप उतनी एक मेरे हाँ, वो एक होगा और मच्छर की दवाई एक मारो.
साफ सफाई.
और मेरे सभी पब्लिक से गुजारिश है कि भाई, ये चीज मान्य हुई क्या अपने को?
हो गए, हो गए.
सबके है क्या? अगर सब लोगों ने अगर बोले तो मैं उठता हूँ, नहीं बोले तो
नहीं.
हो गया। और ये मोकर जानवर का एक है, तो आपके हिसाब से करो.
जी.
साहब आने के बाद जो तो पाथरी में जो युवा आपकी शहर की गंदगी के लिए, कुत्तों के लिए जो लड़ाई लड़ रहे थे, वो आज कामयाब हुई. क्या क्या कहना?
नहीं, ये जो लड़ाई सफल हुई, ये अब्दुल कदीर को पूरा की पूरा श्रेय जाता है इसका. सिर्फ उन्हीं को नहीं, बल्कि वो तमाम युवा जो पाथरी से संबंध रखते हैं, ताल्लुक रखते हैं. और नगर पालिका का भी मैं शुक्रगुजार हूँ, धन्यवाद देता हूँ उनको कि जो उन्होंने यहाँ पर वादा किया है उसको बहुत जल्द निभाएं सर. खासतौर पर जो गंदगी है, साफ सफाई है और जो स्ट्रे डॉग का मामला है, उसके लिए जो सुप्रीम कोर्ट ने आपको आदेश दिया है उसको फॉलो करें जल्द अज जल्द. अगर ये नहीं करते हैं तो खदीर बापू को हम नहीं समझते कि दूसरा मौका दे आप.
नहीं, दूसरा
बिल्कुल आपको ये मौका नहीं देना चाहिए. उसने बहुत 4 दिन तक अपना त्याग किया है यहाँ पर, तो उसको और आप सभी को और विशेष बोलते खदीर, हमारे जो खदीर है समाज सेवक, उनको बहुत बहुत शुभकामनाएं, धन्यवाद, जो उन्होंने ये आंदोलन को बहुत 4 दिन तक पूरे संयम के साथ यहाँ पर जारी रखा सक्सेसफुली. तो सबका धन्यवाद सर, बहुत बहुत शुक्रिया.